पंतप्रधान मोदींचा शनिवारी मुंबई दौरा, विविध प्रकल्पांचे उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करणार. राज्यात काही नाशिक Pune हायस्पीड रेल्वेसाठी दादा भुसे मैदानात केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयलांना लिहिलं पत्र. राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा, मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात सतर्कतेचा इशारा. नाशिक शहराचा पाणीपुरवठा शनिवारी बंद राहणार, विविध कामांसाठी पाणीपुरवठा राहणार बंद.